गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद आणि तुम्हाला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शिक्षकांना असंच विश करा, अशीच फुलं द्या, हं?
बाई, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
बोला, पटकन बोला.
छग्या, आधी तू.
नाही, तू.
छग्या, आधी तू.
नाही, तू.
छग्या, आधी तू सांग ना.
नाही, तू.
थांबा, आधी मी.
हा.
नाटकं करताय, मस्ती आली तुम्हाला? थर्ड क्लास गिरीसारखे फुलं घेऊन आले. फुलं घेऊन आले. थर्ड क्लास पोर एक नंबरची. परत माझ्या नादी लागायचं नाही, कळालं का?